शेतकरी बंधूंनो, मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर जे आपण नेहमी जे श्रीकर सीड्स कंपनीचे जे युनिक प्रोडक्ट आहे भेंडीमध्ये लुनार या नावाने, तर याच लुनार भेंडीचे जे आपला नागपूर जिल्ह्यामधले जे कोदामेंढी साईडला जे हब येते, भेंडीचे हब मानला जाणारा एरिया कोदामेंढी, तर याच गावामधील इथले प्रगतशील शेतकरी यांनी आपल्या या लुनार भेंडीची लागवड केली आहे. तर प्रत्यक्षामध्ये आपण आज त्यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. ते प्लॉट पाहणी केल्यानंतर आपण त्यांनी आपल्या भेंडीची एक एक पाव लागवड केलेली आहे आणि बाकी इतर जे जे प्रसिद्ध जे बियाणे आहे, जसं आपल्या सध्या विक्रीसाठी, तर त्या बियाण्याची जवळपास त्यांनी 10 ते 12 किलो लागवड केलेली आहे. तर त्यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांचे मनोगत जाणून घेणार आहे की त्यांना आपल्या श्रीकर सीड्स कंपनीची लुनार ही भेंडी कशी वाटली. सर नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं नाव सांगा पूर्ण.
रामदास फागोजी बावनकुळे.
राहणार?
कोदामेंढी.
तालुका?
तालुका मौदा, जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9096162946.
मला एक सांगा, आपण हे जे भेंडीची शेती करत आहेत, आपण एक जवळपास किती वर्षापासून भेंडीची शेती करत आहे?
आता वडिलापासून जवळपास 30 ते 35 वर्ष भेंडी लावत आहेत, परंतु आता आमच्या याच्यामध्ये म्हणजे आम्ही आपल्या आठवणीत म्हणलं तर 20 वर्षापासून.
म्हणजे 20 वर्षापासून तुम्ही सुद्धा भेंडीची लागवड आता म्हणजे 20 वर्ष जर म्हटले तर आता हा भरपूर मोठा काय झाला की तुम्ही ना जसे जे आपलं गावरानी बियाणं म्हणतो आपण, त्या बियाण्यापासून तर हायब्रिड बियाणे जेवढे काही निघाले, सर्व तुम्ही तुमच्या शेतावरती बियाणे लावून चुकलेलं असाल.
लागवड करतो. हो.
तर यावर्षी जे तुम्ही आता इथं या आपल्याला कुठल्या कंपनीचं नाव नाही घ्यायचं, कुठल्या व्हेरायटीचं, पण आजपर्यंत तुम्ही ज्या भेंड्या लावल्या किंवा याही वर्षी जसं तुम्ही सांगितलं की 7-8 किलो जसं दुसऱ्या कंपनीचं बियाणं लावलं आणि आपल्या लुनारचं फक्त एक पाव तुम्ही ना महादुर्गा कोदामेंढी यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक पाव हे बियाणं लावलेलं आहे.
एक पाव लावला. लावला.
तर याची मला सर्वप्रथम सांगा की लागवड एक किती तारखेला झाली असेल अंदाजे?
ही 1 ते 2 जानेवारी.
1 ते 2 जानेवारीला लागवड झाली असेल. लागवडीनंतर आपला हा किती पहिला तोडा किती दिवसामध्ये आला आहे?
पहिला तोडा येतो 50-55 दिवसात.
50 ते 55 दिवसात, थोडासा थंडीचा पिरियड असल्या कारणामुळे.
हो, एक दोन एक दोन हो, थंडीच्या पण 2 महिन्याच्या आतमध्ये म्हणजे चांगलं सुरुवात होते.
आणि आपण तोडताना रोज तोडत आहे की एक दिवसाआड तोडत आहे?
नाही. तसं एक दिवसा गॅप ठेवून तोडत आहो आम्ही.
एक दिवस गॅप तोडा.
हो.
तर आता तुम्ही जे दुसरी पण व्हेरायटी तुमच्या शेतामध्ये नामांकित कंपनीची व्हेरायटी आहे, जसं प्रसिद्ध जी व्हेरायटी आहे मार्केटला ती, आणि आपली लुनार लावली तर तुम्हाला याच्यामध्ये काय फरक जाणवला, काही फरक जाणवला का?
फरक म्हणजे आता ते बाकी जे बियाणे लावतो त्याच्यापेक्षा ही व्हेरायटी चांगली वाटली.
म्हणजे याच्यामध्ये चांगलं काय दिसलं तुम्हाला?
म्हणजे ग्रोथ वगैरे, उत्पन्न म्हणजे थोडंसं वाढ आणि भेंडीची पण क्वालिटी थोडीशी बरी वाटली. म्हणजे इतर जे आपण लावतो त्याच्या तुलनेत थोडी चांगली आहे, चांगली आहे.
जे नवीन आता हे कंपनी मागील वर्षी लॉन्चिंग आहे आपल्या लुनार भेंडीचं, नवीन टेक्नॉलॉजी वापरून यांनी ही वाली भेंडी तयार केलेली आहे.
नवीन.
ते तर तुम्ही सांगा याच्यावरती रोगराईचं प्रमाण कसं काय?
रोगराई तर आता प्रत्येक याला राहते.
पण याला नाही, जे दुसऱ्या आपण दुसऱ्या व्हरायटी तुलना केली तर याच्यावरती रोगराई आहे का तशी?
नाही, आता त्याच्यासारखी तर नाही, परंतु तिच्याबरोबर ह्याही औषधी इलाही मारा लागते आणि हीच औषध त्यांनाही होते.
पण तिच्यापेक्षा हिची रोगप्रतिकारक शक्ती आणि भेंडीला जसं जो कलर वगैरे राहतो किंवा हा जो पेन्सिल शेप राहतो, हा कसा आहे?
चांगली आहे. पेन्सिल पाहिजेच.
पेन्सिल आहे ना?
पेन्सिल आहे.
मार्केटला नेल्यावरती काही आपला म्हणजे हे होत आहे का, विक्री करता काही?
नाही, नाही, विक्रीला अडचण नाही आहे.
विक्रीला काही अडचण नाही आहे ना? आणि बाकी गोष्टी जसे बाया तोडताना जसं बायांना तोडायला काही असं जास्त प्रॉब्लेम जात आहे?
नाही नाही नाही, तो कधी कधी पाण्याचा जर कमी जास्त प्रमाण झाला किंवा लेट झाला तर तेव्हा कधी तोडाले, नाहीतर सेम म्हणजे तोडाले हलकीच आहे.
आणि ह्या जे दोन कांड्यामधील जे अंतर आहे समजून चाला तर हे कसं जवळजवळ आहे ना?
हे जवळ म्हणजे आम्ही 9 इंचीच्या आत. 9 इंची.
नाही नाही, हे पण जसं हे दोन कांड्यातलं जसं जे दोन भेंडीच्या मधातलं जे अंतर आहे ते जवळ आहे ना हिचं?
हो हो, जवळ आहे. म्हणजे फुटवे फुटवे जवळ आहेत आणि फुटवे पण चांगले आहेत.
आणि फुटवे फुटवे चांगले केले आहे जसं इतर याच्या तुलनेमध्ये.
हो हो.
फुटवे चांगले केले. आता पुढच्या तुम्हाला पसंत आली का भेंडी?
हो, पसंत आहे. आम्ही समोर
आता पुढल्या वर्षी जर समजा तुम्हाला लावायचं झाल्यास लावाल का तुम्ही?
आम्ही 5 किलोची जवळपास लावू असं म्हणजे निश्चय केला आहे.
आता म्हणजे आता यावर्षी एकच पाव लावलं होतं, आता जे येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही 5 किलो लावाल जसं असा निश्चय केला आहे.
5 किलोची लावू.
धन्यवाद काकाजी, आपण आपली माहिती दिल्याबद्दल. तर आपण बघू शकतात की जे कोदामेंढीचे जे प्रसिद्ध भेंडी विक्रेते आहे मा दुर्गा कृषी सेवा केंद्र यांनी जबरदस्तीने शेतकऱ्यांना फोर्स करून नवीन व्हरायटी असल्यामुळे एक पाव बियाणं दिलं होतं. तर तेच शेतकऱ्यांनी एक पाव बियाणं आज आपल्या शेतावरती लावल्यावर त्यांनी पुढल्या वर्षी जसं जवळपास 5 किलो जसं बियाणं लावण्याचा हा निर्णय केला आहे. भेंडीचा जो आपल्या लुणार भेंडीबद्दल सांगायचं झाल्यास पेन्सिल शेपमध्ये आहे, रंग हिरवं गर्द आहे, जसं लांबच्या वाहतुकीकरता योग्य आहे, जसं वजनसुद्धा याचं चांगलं भारी आहे, फुटवेसुद्धा चांगले आहे आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगलेली आहे. तर या कोदामेंढी भागातील परिसरातील शेतकऱ्यांना किंवा जे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा यूट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघल तरी सर्व शेतकऱ्यांनी कंपनी प्रतिनिधी या नात्यांनी माझीसुद्धा एक विनंती राहील की येणाऱ्या हंगामामध्ये त्यांनी श्रीकर सीड्स कंपनीची लुणार भेंडी लावून कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन घ्यावे. धन्यवाद.